मी उज्ज्वला धर्म Yashovani Diwali Anka 2025साठी माझा लेख वाचते आहे. लेखाचं शीर्षक सुखा शोधू कुठे रे तुला. टिंग टॉंग टिंग टॉंग. बेलचा आवाज आला आणि कोण आलं बाई आता यावेळी असं म्हणत हातातलं काम टाकून मी दार उघडायला गेले. एका जवळच्या मैत्रिणीचा अमेरिकेला असणारा मुलगा बऱ्याच वर्षांनी भारतात आला होता, अगदी 5-6 दिवसांसाठी. तो होता दारात सरप्राईज भेटीसाठी. त्याने आंटी आणि मी रघु करून एकमेकांना भेटलो. किती किती आनंद दिला होता त्या क्षणानं. दिवसभर ती भेट मनात रेंगाळत होती. असं कणाकणानं आनंद, सुख खरं तर सतत तुमच्या भेटीला येत असतंच. मधमाशीसारखं ते आपल्याला आपल्या मनाच्या पोळ्यात साठवून ठेवता येईल का? असं म्हणतात की आनंद हा कमी काळ टिकणारा आणि सुख हे दीर्घकाळ टिकणारं. सामान्य माणसासाठी तरी या दोन्ही भावना मनाला जवळपास सारखीच अनुभूती देतात. मग सुरुवातीला म्हटलं तशी अचानक अकल्पित होणारी कोणाची भेट असो, आपण पेरलेल्या बीला भूमीतून वर आलेला अंकुर असो, झाडावर आलेलं पहिलं फूल असो की पारिजातकाच्या झाडाखाली दिसणारा फुलांचा सडा असो, आपल्या मुलांचं यश, नातवंडाचं आगमन, आप्तेष्ट मित्र मैत्रिणी यांच्या आयुष्यात घडलेली चांगली घटना असो, सकाळी फिरायला गेल्यावर दिसणारा सूर्योदय किंवा एखादी सोनेरी लालसर संध्याकाळ, समुद्राचं भव्य रूप, कोरीव शिल्प, किती किती म्हणून सांगाव्या. या सगळ्या गोष्टींमधून मिळणारा आनंद किंवा सुख कधी थोडाच काळ मनात रेंगाळतं तर कधी दीर्घकाळ मनात रेंगाळत राहतं. दीर्घकाळ रेंगाळणाऱ्या सुखद प्रसंगांची आठवण झाली की अगदी प्रत्यक्ष तो प्रसंग घडला तेव्हा वाटलेलं सुख आणि अनेक वर्षांनी त्या प्रसंगाच्या आठवणीनं वाटणारं सुख याच्यात पण खूप फरक असू शकतो. हळूहळू आयुष्य पुढे सरकत राहतं. आयुष्यात आलेल्या कडूगोड अनुभवांनी विचारांना थोडी परिपक्वता येते आणि मग साहजिकच शाश्वत सुख म्हणजे काय याचा विचार चालू होतो.
कारण मनावर मळब हे तर प्रसंगाप्रसंगाने येतच असतं. उपभोगलेलं सुख ते झाकोळून टाकत असतं आणि म्हणून ते सारखं म्हणत असतं, सुख म्हणजे नक्की काय? अरे सुखा, शोधू कुठे रे मी तुला. हे शब्द मी परत परत मनात म्हणत असताना वरच्या प्रसंगाप्रमाणे एखादी गृहिणी अतिथीचे स्वागत ज्या प्रसन्नतेने करते तो चेहरा माझ्या डोळ्यासमोर आला. मनात विचार आला की हा सुख नावाचा अतिथी माझ्या मनाच्या दारावर प्रत्येक क्षणाला टकटक करीत आहे. माझी श्रवणेंद्रिये ती टकटक ऐकायला सक्षम असतील तर मला ती ऐकू येईल. आणि मग या सुखांनो या असं म्हणत मनाचं दार मी सताड उघडेन. पण पुढे लगेच मनात विचार आला की ही टकटक खरंच होते का? आणि होत असेल तर ती मला ऐकू येईल यासाठी स्वतःची मशागत कशी करायची? लक्षात आलं, ही टकटक ऐकू येणं म्हणजेच आपल्या प्रत्येक कृतीतून निर्माण होणारा किंवा आपल्या सभोवतालच्या कृतींमधून निर्माण होणारा आनंद फक्त तेवढा जाणवून घ्यायचा, तो आत शिरू द्यायचा, त्याला या या असं म्हणायचं. मनाला क्लेश त्रास देणाऱ्या गोष्टी या दारावर अगदी जोरात धडका मारतील, त्यांच्यासाठी नाही दार उघडायचं बरं. अर्थात याचा नित्य, अहो नित्य म्हणजे अगदी प्रत्येक क्षणाला सराव करायचा. किती कठीण आहे हे सगळं. पण प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे असं जर असेल तर हे सोपं नसलं तरी प्रयत्नांनी, रोजच्या प्रयत्नांनी हळूहळू ते जमेल असं कुठेतरी वाटायला लागलं. आणि मग एकेकांचे शब्द आठवायला लागले. सुख म्हणजे नक्की काय असतं, काय केल्यामुळे ते मिळतं? शोध घेता घेता बरीच संत वचनं सापडली. समर्थ रामदास स्वामींना जर आपण विचारलं असतं तर त्यांनी त्यांच्या शैलीमध्ये एक भली मोठी यादी दिली असती. हे म्हणजे सुख नोहे श्रीराम, हे म्हणजे सुख नोहे श्रीराम, ते म्हणजे सुख नोहे श्रीराम, ते म्हणजे सुख नोहे श्रीराम, <laughs> वगैरे वगैरे. म्हणजे वर मी ज्या अनेक घटना लिहिलेल्या आहेत की ज्यामुळे सामान्य माणसाला त्या त्या काळापुरता तरी अतिशय आनंद होतो, त्या सर्व समर्थांनी खोडून काढल्या असत्या. अजून कोणी एक संत म्हणतात, सुखाचे हे सुख श्रीहरिमुख, पाहता ही भूक तहान गेली. किंवा नामा म्हणे पाप आणि ताप दुःख गेले, जाहले हे सुख बोलवेना.
आणि या सगळ्यांवर कडी म्हणजे फक्त आपणच नाही, देवसुद्धा सुखाच्या शोधात आहेत बरं. त्यांची सुखाची व्याख्या बघा. ज्या सुखाकारणे देव वेडावला, वैकुंठ सोडूनी संत सदनी राहिला. बघा बघा, देवच आपल्याला सांगत आहेत, शाश्वत सुख तुम्हाला हवं असेल तर संत सदनी राहा. म्हणजेच मनातले सद्भाव सतत जागे ठेवा. निर्मळ मनांच्या लोकांच्या सहवासात राहा. अगदी लहान सहान कर्मसुद्धा पूर्ण खरेपणाने करा. मत्सरापासून दूर राहा. अरे वेड्या, तो देव सांगत आहे बरं का. अरे वेड्या, ही अशी साधना करत राहिलास की आपोआपच शाश्वत सुख म्हणजे काय हे तुला उमगायला लागेल. सुख म्हणजे नक्की काय असतं याचं उत्तर तुला तुझ्या मनपटलावर लिहिलेलं दिसेल. अवघड आहे, अवघड आहे खरं. शाश्वत सुख नेमकं कशात आहे याचा शोध घेणं आणि ते मिळवणं बरंच अवघड आहे. पण हवं आहे ना ते, मग प्रयत्न करायलाच हवा, हो की नाही?